हाय गाईज, आज आपण पंधरा जुलै आज कॉलेजमध्ये काय काय झालं आहे ते आपण आता पाहणार आहोत. तरी चला, आता आपण सुरुवात करू. हाय गाईज, आज आपलं पहिलं लेक्चर डब्ल्यू टीचं झालेलं आहे. डब्ल्यू टी म्हणजे वेब टेक्नॉलॉजीचं. तर मॅडमने आज बूटस्ट्रॅप म्हणजे काय असते ते सर्व सांगितलेलं आहे. बूटस्ट्रॅप म्हणजे काय असते? Is a free content framework for faster and easier web development. परत it includes H T M L and C S S based design templates. त्यानंतर it also gives us a ability to easily create responsive design. परत it develops by a Twitter. परत download Bootstrap, get Bootstrap dot com, म्हणजे बूटस्ट्रॅप कुठनं डाउनलोड करते तर त्याची वेबसाईट दिली. परत अ, खाली मॅडमनी दुसरा पॉईंट घेतलेला आहे, why to use a Bootstrap. कारण की पहिला पॉईंट आहे इझी टू यूज, दुसरा रिस्पॉन्सिव्ह फीचर, तिसरं mobile first approach, fourth bra browser compatibility. परत नेक्स्ट पॉईंट मॅडमनी शिकवलेला आहे two ways to use a Bootstrap. पहिला पॉईंट आहे download Bootstrap from get Bootstrap dot com, म्हणजे अ, कोण कुठनं वापरायचं आहे ते दाखवलं आहे. परत दुसरा include including a Bootstrap from C D N. मग त्यात काय काय आहे? Content delivery network. We can include a Bootstrap from C D N and for that a Max C D N provide C D N support for Bootstrap C S S and JavaScript. One must include a jQuery also. Next पेजवर we can include Bootstrap from C D N अशा प्रकारची इन्फॉर्मेशन दिली आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट मॅडमनी शिकवलं आहे बुटस्ट्रॅपचा सॅम्पल कोड. बुटस्ट्रॅपचा सॅम्पल कोड कसा आहे तुम्ही पाहू शकता. पहिल्यांदा I doc type H T M L लिहायचे, त्यानंतर खाली असं बॉडी टॅग, नंतर div class is equal to container, div class row. त्यानंतर मॅडमनी डिव कसं वापरायचं, कुठं कोणता डिव क्लोज करायचा ते सर्व शिकवलेलं आहे. असा हा तुम्ही सिंटॅक्स आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर नेक्स्ट पेजवर व्हर्जन कंट्रोल काय आहे ते सांगितलं आहे. तुम्ही गुगलवरून सर्च करून पाहू शकता. मॅडम सांगितलं तर पॉईंट इंटरव्ह्यूसाठी I am P आहे. अं, त्यानंतर अं, हे dot A B C curly bracket A B C X Y Z class is equal to table stripped class table dash बो बॉर्डर्ड. मॅडमनी हे सर्व अ, शिकवलं आहे आज. तर हे डब्ल्यू टीचं लेक्चरला एवढंच झालं आहे. तरी पुढचं लेक्चर ए सी ए सब्जेक्टचं होतं, ॲडव्हान्स कम्प्युटर आर्किटेक्चर. त्यामध्ये सरांनी पॅरलल प्रोसेसिंग टाईप्स शिकवलेले आहेत. त्यातला पहिला टाईप आज घेतलेला आहे, राहिलेले टाईप उद्या शिकवणार आहेत. पहिला टाईप काय? S I S D, single instruction data. मग त्याचे लॉंग फॉर्म थोडे लिहून दिले सरांनी. सी यू म्हणजे कंट्रोल युनिट, पी यू म्हणजे प्रोसेसिंग युनिट, एम एम म्हणजे मेमरी मॉडेल, I S म्हणजे इन्स्ट्रक्शन स्ट्रीम, डी एस म्हणजे डेटा स्ट्रीम. त्यानंतर अ, ही डायग्रॅम एस आय एस डीची कम्प्युटरची डायग्रॅम आहे. C U, P U, M M ह्याच्या through I S through P यूला जाते, नंतर पी you through M एमला जाते, डी एस.
त्यानंतर instruction Eduskill Foundation virtual internship registration सरांनी कंपल्सरी करायला सांगितलेलं आहे. अ, परत वीस जुलै त्याची तारीख शेवटची सांगितली आहे सरांनी. त्यानंतर पुढची दोन लेक्चर माझी वॅकंट होती. अ, त्यानंतर अ, सुट्टीनंतर जेवणाच्या जेवणाच्या सुट्टीनंतर बिफोर बॅचचं ए डी एसचं प्रॅक्टिकल होतं, ॲडव्हान्स डेटाबेस सिस्टम. त्यामध्ये मॅडमनी क ओरॅकलमध्ये डेटाबेसमध्ये टेबल कसा क्रिएट करायचा ते शिकवलं. अ, तुम्ही पाहू शकता, इथं क्वेरी टाकून असा टेबल क्रिएट केला आहे. Thank you.